नमस्कार. गोपाळ आणि श्रीकला एकमेकांशी लग्न करणार आहेत ही बातमी वाऱ्यासारखी विठूच्या वाडीत पसरलेली असते. आता या बातमीचा आपल्याला कसा फायदा करून घेता येईल याचा विचार मोठ्या बाई करत असतात. त्यातच मोठ्या बाईंच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते. इथे जर गोपाळ त्या श्रीकलेशी लग्न करून दिग्रसकर वाड्यामध्ये आला तर माझी जी एक लेवल आहे, एक उंची आहे, एक मान आहे विठूच्या वाडीमध्ये, तो तथाच राहणार नाही. त्याला नक्कीच कात्री लागणार आहे. आणि मग श्रीकला या विठूच्या वाडीमध्ये मोठ्या बाई बनण्याचा विचार करू शकते. आणि तसं जर झालं तर मी कायमस्वरूपी बुडीत जाणार आणि असलं काही व्हायला नको असा विचार आता मोठ्या बाई करत असतात. स्वतःची एक वेगळीच छाप अबाधित राखण्यासाठी मोठ्या बाईंनी आता थेट श्रीकलाला विठूच्या वाडीत असलेल्या गोपाळशी लग्न करण्यासाठी थांबवण्याचा विचार केलेला असतो. त्यासाठी त्या आता थेट श्रीकलेला भेटतात. श्रीकला अचानकपणे मोठ्या बाईंना आलेलं पाहून म्हणत असते, काय हो मोठ्या बाई, आज अचानकपणे तुम्ही माझ्या दारी आलात? त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकला तू जे काही करतेस ना ते योग्य नाही आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई एकतर मला क्लिअर सांगा मी काय करते, कारण तुम्हाला जे वाटतंय ते मी करत असेन तरच तुम्ही मला सांगणार ना मी काय करते. सांगा बरं मी काय योग्य करत नाही आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, खूपच फिरवाफिरवी करतेस तू. मी तुला म्हटलं ना गोपाळशी लग्न करण्याचा तुझा जो विचार आहे तो मनातून काढून टाक, कारण काही केल्या गोपाळशी तू लग्न केलीस तर सुखी राहणार नाहीयेस. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळशी लग्न करून मला सुखी राहायचंच नाहीये, मला फक्त गोपाळशी लग्न करायचं आहे आणि त्यानंतर मला विठूच्या वाडीमध्ये असा काही धुमाकूळ घालायचा आहे ना की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे म्हणजे तुझ्या मनात तरी काय चाललंय नक्की? त्यावर श्रीकला म्हणत असते, लग्न तर होऊ द्या मग कळेल तुम्हाला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अजिबात नाही या, आधी मला कळलं पाहिजे की नक्की तुझ्या मनात काय चाललंय, कारण जर अशा पद्धतीने लग्न करून तर तू आमच्या विठूच्या वाडीतील दिग्रसकरांच्या घरात येणार असशील तर कदापि मी हे लग्न होऊ देणार नाहीये. त्यावर मोठ्या बाईंना थांबवत समोरच्या स्टूलवर बसवत श्रीकला म्हणत असते, थांबा मोठ्या बाई थांबा, अहो यात तुमचाच फायदा आहे आणि तुम्ही जर या गोष्टीला नकार देणार असाल तर मला सांगा कसं काय होणार पुढचं. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, तुझं काय म्हणणं आहे ना ते मला काहीच कळत नाहीये.
त्यावर श्रीकलेने आता थेट एक कागदी चार्ट ओपन केलेला असतो आणि त्या चार्टवर श्रीकला तिच्या पद्धतीने पेनाने काही ना काही आखत असते. मोठ्या बाई ते सगळं पाहत असतात. आता शेवटी मोठ्या बाई विचारू लागतात, अगं काय काय दाखवायचं आहे तुला, मला काहीच कळत नाहीये, तुला काय म्हणायचं आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई म्हणूनच तर म्हणते ना, थोडा धीर धरा, धीर धरा खीर करा साबुदाण्याची. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, गप्प बस, मी इथे तुला काय सांगायला आले, काय विचारायला आले, तू काय गाते. आणि अशातच आता श्रीकलेने म्हटलेलं असतं, संपूर्ण विठूच्या वाडीची तुमच्या मागे नाय मी एक वेगळीच झलक लावून दिली ना तर नावाची श्रीकला नाही मी. मोठ्या बाई तुमचा मान तर अबाधित राहणारच आहे, पण त्यासोबत लोक श्रीकलेला देखील ओळखतील. विठूच्या वाडीतील लोक तुम्हाला घाबरतील, तुमची एक वेगळीच ओळख निर्माण होईल. आता मात्र मोठ्या बाईंना असं काहीतरी वाटत असतं की अरे वा, ही तर माझ्याच लेवलचं काम करते आणि ही जर मला मान देणार असेल तर या लग्नाला थांबवून किंवा अडवून मला काय मिळणार आहे, असा विचार आता मोठ्या बाई करत असतात. इकडे आपण पाहतोय बराच वेळ झालेला असतो, अजूनही मोठ्या बाईंचा पत्ता नसतो. त्या नेमक्या कुठं गायब झाल्या आहेत याचा विचार आता थेट नारायणीताई करत असते. नारायणीताईने बराच वेळ झाल्यामुळे आता इंदूला म्हटलेलं असतं, इंदू अगं आई कुठे गेली आहे, काही माहिती आहे का तुला? त्यावर इंदू म्हणत असते, मला माहिती असतं तर मी तुम्हाला केव्हाच सांगितलं असतं. मला वाटतंय मोठ्या बाई बहुतेक त्यांच्या कोणत्या तरी गुप्त हेराकडे गेल्या असतील, काहीतरी प्लॅन आखत असतील. त्यावर नारायणी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू, आईचं हल्ली फार हेच चाललंय आणि याच्यावर आपल्याला लवकरात लवकर काहीतरी उपाय शोधला पाहिजे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुम्ही उपाय शोधा किंवा नका शोधू, त्याने कोणाला काहीच फरक पडणार नाहीये. हे लग्न होणार म्हणजे होणार. या लग्नाला आता कोणीच थांबवू शकत नाही. या दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये मी लग्न करून येणार आणि माझ्या बायकोला मोठी सून हा मान मिळवून देणार. त्यावर नारायणी म्हणत असते, गोपाळ अरे कधी अक्कल येणार तुला? या दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये तुझ्याच बायकोला मोठा मान मिळणार आहे. इंदू तर लहान आहे ना, इंदूला अजिबातच वाईट वाटणार नाही. त्यावर नारायणीकडे पाहत इंदू म्हणत असते, नारायणीताई अगदी बरोबर बोलताय तुम्ही. अशातच आपण पाहतोय डॅशिंग एंट्री मोठ्या बाईंची झालेली असते, कारण मोठ्या बाईंची कॉलर खूपच टाईट असते. त्यांना कळून चुकलेलं असतं की गोपाळशी लग्न करून येणाऱ्या श्रीकलेने मोठ्या बाईंना मान देण्याचं ठरवलंय. आणि अशातच आता नारायणी म्हणत असते, काय गं आई, होतीस कुणाकडे तू आणि एवढा वेळ तिथे काय करत होतेस? त्यावेळेला नारायणीला आता इंद्रायणीची सासू म्हणजेच मोठ्या बाई म्हणत असतात, अगं तू काय माझ्या मागे मागे विचार करत होतीस का मी कुठे गेले म्हणून? आणि तुला काय गरज ग मी कुठे गेले हा विचार करायची? लक्षात ठेव, यापुढे माझ्या मागे मागे असा विचार करायचा नाही आणि आमची तर काळजीच मुळी करायची नाही. आम्ही मोठ्या बाई आहोत आणि येत्या काळामध्ये या विठूच्या वाडीमध्ये आमचा मान अजूनच वाढणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी मला दबून राहायचं आहे. त्यावर नारायणी म्हणत असते, अगं आई ही काय भाषा तुझी? जायच्या आधी तर तू असं बोलत नव्हती, पण अशी कुठून जाऊन आलीस तू आणि त्यानंतर अशी भाषा बोलतेस तू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए नरणे, लक्षात ठेव, पुढच्या वेळेला माझ्याशी बोलताना जरा आदराने बोलायचं. तुझी आई जरी असले ना तरी या विठूच्या वाडीची मी मोठ्या बाई आहे, मोठ्या बाई. आणखी चार लोक मला मान देतील आणि त्यावेळेला जर तू माझ्याशी आई आई किंवा अगं तुरे अरे करशील ना तर मला अजिबात चालणार नाही आहे. त्यावर नारायणी म्हणत असते, आई मला असं वाटतंय तुझ्या डोक्यावर ना बहुतेक काही परिणाम झाला आहे म्हणूनच तू असं बोलत आहेस. काय गं इंदू, तुला काय वाटतं? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, नारायणी ताई, अगं इंदूला काय विचारतेस तू? इंदूला याबाबत काहीच माहिती नाही आहे, हो ना इंदू? आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, नारायणी ताई, मोठ्या बाईंना जे काय वाटतंय ते काही चुकीचं नाही आहे, कारण मी जर या वाड्यात लग्न करून आलो तर मोठ्या बाईंचा मान हा दुप्पट होणारच आहे, म्हणूनच मोठ्या बाई खुश असतील. असं आता थेट गोपाळने म्हणताच नारायणी म्हणत असते, तू सुद्धा आता आईचीच भाषा बोलायला लागलास का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, नारायणी ताई, ते येत्या काळामध्ये दिसेल नक्की काय आहे आणि काय नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच
येत्या काळामध्ये गोपाळ नारायणीताई हे एकमेकांचे सुसंगत राहू शकतात का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.